आता तुम्हाला कधी वाटलंय का की आपल्या आहारात काहीतरी मिसिंग आहे? कारण आपण पिझ्झा बर्गर वर इतका जीव वाळून टाकतोय, पण आपल्या परंपरागत पौष्टिक पदार्थांबद्दल फारसा विचारच करत. तर आज आपण ज्वारीच्या भाकरीबद्दल बोलूया. चला सुरुवात करूया. अहो, ही भाकरी पोटाची पार्टी. अरे यार, तुम्ही रोज पोट दुखतंय म्हणाल तर मग ज्वारीची भाकरी ट्राय करा. यात फायबर इतकं भरलेलं असतं की तुमचं पोट एकदम क्लीन होईल बघा. अक्षरशः स्वच्छ भारत मोहीम सुरू होईल तुमच्या पोटात. बद्धकोष्ठता काय हे शब्दही ऐकू येणार नाही. शुगर कंट्रोल चुटकी सरशी. अव मधुमेह काय हो असं विचारणार तुम्ही. ज्वारी भाकरी म्हणजे बिनधास्त. ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळं ही भाकर रक्तातील साखर स्थिर ठेवते बघा. म्हणजे काय, गोड खायची चिंता नाही आणि हेल्दी पर्याय आहे तुमच्या हातात. हृदय म्हणेल धन्यवाद. तुमचं हृदय खुश राहील बघा, कारण ज्वारीची भाकरीत कसलंच कोलेस्ट्रॉल नाही. अँटीऑक्सिडंट इतकं असतात की तुमचं हृदय एकदम फुल चार्ज होईल बघा. म्हणजे आता चढावर चढायला दम लागणार नाही. हाडं बळकट. आता ही भाकरी खाल्ली की तुमचं हाडांना जोश येईल. ज्वारीत कॅल्शियम इतकं आहे की हाडं एकदम दमदार होतेली. तुम्ही नाचाल, धावाल, पळाल, म्हणाल अरे वा, हाडं एकदम दमदार आहेत की. वजन कमी, नो प्रॉब्लेम. ज्वारी भाकरी खा आणि मग बघा काय जादू होती ती. नाही, ही फक्त ज्वारीची भाकरी आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ पोट भरल्यासारखं वाटेल आणि तुम्ही उगाच काहीतरी चिवडत बसणार नाही. वजन कमी होण्यासाठी उत्तम पर्याय. दिवसभर ऊर्जा. आता दिवसभर ऊर्जा म्हणाल तर तुम्हाला कधी थकवाच येणार नाही. मग ही ज्वारीची भाकरी तुमचं पॉवर हाऊस आहे. यातील कार्बोहायड्रेट तुमचं दिवसभर एनर्जी ठेवतंय बघा. म्हणजे काय, कामात डुकल्या घ्यायला नको. तर मग मंडळी, ही साधी ज्वारीची भाकरी बनवायला सोपी, खायला चविष्ट आणि आरोग्यासाठी एकदम मास्टरपीस. आता वेळ आहे तुमच्या किचनमध्ये jawarichibhakri चॅलेंज सुरू करायची. आणि हो, एवढं सगळं सांगितलंय, आता आपल्या नॉलेजवाल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या आरोग्याचा प्रवास तुमची सोबत हवी. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मंडळी.